सकाळचे साडेसहा वाजले होते. अमृता, एक Working आई, ऑफिसची घाई सुरू होती. रुद्राला तयार कर, स्वतःचं टिफिन भरा, मेल्सचा विचार करा. पण आज सकाळी काहीतरी वेगळं होतं. रुद्राच्या डोळ्यात थोडं कंटाळलेलेपण होतं. अमृताला जाणवलं. तिने पटकन foodybunny dot blogspot dot com उघडलं आणि एक सुंदर झटपट बिर्याणी रेसिपी बघितली. आज रुद्रासाठी खास काहीतरी पाहिजे. तिने ऑफिसची गडबड थोडी बाजूला ठेवली आणि पंधरा मिनिटांत त्या ब्लॉगवरून रेसिपी पाहून गरमागरम बिर्याणी तयार केली. हे बघ रुद्रा, सरप्राईज! रुद्राचा चेहरा उजळला. संध्याकाळ झाली. अमृता ऑफिसमधून घरी आली, पण दिवसभर रुद्राचा एकही फोन नाही. किती गडबड असली तरी एक फोन करायचा ना? ती नाराज झाली. घरी गेल्यावर रुद्रा दारातच उभा होता. माफ कर ना आई, आज खूप प्रोजेक्ट होतं शाळेत, पण बिर्याणी मस्त होती, तू सगळ्यात भारी. तो तिच्या गळ्यात पडला. आईचं मन वितळलं. चला, उद्या पुन्हा काहीतरी गोड करूया. आणि दोघंही हसत एकमेकांमध्ये हरवले. आई आणि तिच्या वेळेतलं प्रेम. तुम्हालाही असं काही बनवायचंय का? तर लगेच भेट द्या foodybunny dot blogspot dot com, जिथे प्रत्येक रेसिपीमागे एक गोष्ट असते.